नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य भरती गट क आणि गट ड या निवड याद्या नुकत्याच लागलाय. एकसष्ट वेगवेगळ्या संवर्गाची परीक्षा झाली आहे. निवड यादी प्लस प्रत्यक्ष यादी लागली आहे. निवड यादीतील विद्यार्थ्यांचं डीव्हीची पहिली फर्स्ट फेज पण कंप्लीट झालेली आहे. आता अजून पुढे काय असणार आहे? निवड यादीमध्ये जे उमेदवार होते ते निवड यादीत उमेदवार न मिळाल्यास पुढे काय? आता न मिळाल्याचा अर्थ असा आहे, काही उमेदवार गैरहजर होते, उपलब्ध नाही राहिले, काही आले नाही, काहींना जॉब करायचा नाही आहे, काहींना दुसऱ्या ठिकाणी जॉब लागला आहे किंवा काहींना हे नकोच आहे. तर या कारणास्तव हा उमेदवाराने पुढे काय होणार? प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना संधी कधी मिळणार? म्हणजे हा उमेदवार आलाच नाही तर या उमेदवारांना म्हणजेच प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना कधी बोलवलं जाणार किंवा कधी नियुक्ती मिळणार आहे? प्रत्यक्ष यादीमधून पहिले कुणाला संधी मिळणार आहे? म्हणजे ओपन ओपन जनरलच्या प्रत्यक्ष यादीमध्ये कोण आहे आणि कॅटेगरीच्या प्रत्यक्ष यादीमध्ये कोण आहे, कुणाचे मार्क जास्त आहे, मग संधी नेमकी कोणाला मिळणार आहे? थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ घेण्याच्या अगोदर विथ प्रूफ मला देण्याचा उद्देश हा आहे की याबद्दलचं एक नोटिफिकेशन आलंय आरोग्य विभाग भरतीचं डिपार्टमेंटचं, हे नोटीस सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. बघूया वन बाय वन. जसं की हे परिपत्रक आहे दोन मा दोन एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजेच कालच हे परिपत्रक आलंय. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं हे नोटीस देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी विषय सांगितला आहे गट क व ड संवर्गातील उमेदवारांची प्रतीक्षा सूचीबाबत. आता हे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर मी वाचून दाखवतोय की याच्या संदर्भातलं हे नोटिफिकेशन आहे, कारण याची कॉपी चांगली आपल्याला मिळाली म्हणून तुम्हाला हे कॉपी मी दाखवतोय. आता यात त्यांनी काय सांगितलं बघा, आरोग्य सेवा आयुक्तालयातील गट क व गट ड पदभरतीच्या अनुषंगाने साठ संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा तीस अकरा दोन हजार तेवीस ते बारा बारा दोन हजार तेवीस दरम्यान घेण्यात आलेल्या होत्या. सदर याद्या नियुक्ती यादी आणि प्रत्यक्ष यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकरण यांच्याकडून करण्यात येत असून समुपदेशनाची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. आता पहिली फेरी पण पूर्ण झालेली आहे. मग नियुक्त्या देण्यासंदर्भात उमेदवारांची प्रतीक्षा सूची तयार करणे आणि कार्यवाही करण्याबाबत काय सूचना आहे ती या पद्धतीने तुम्ही नियुक्ती यादी, त्यानंतर प्रत्यक्ष यादी, त्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष यादीतून कोणत्या उमेदवारांची निवड करणं अपेक्षित आहे त्याची त्यांनी इथे नोटीस दिली आहे, कार्यवाही करावी त्या संदर्भात सांगितलंय. त्यातला पहिला मुद्दा आहे, परीक्षेतून गुणवत्तेनुसार निवड झाले काही उमेदवार पहिल्या समुपदेशन फेरीमध्ये गैरहजर असल्यास त्यांना दुसरी संधी देण्यात यावी. म्हणजे पहिल्यांदा समुपदेशन झालं पण त्याच्यात तो जर गैरहजर असेल तर दुसरी संधी त्याला मिळणार आहे. दुसरा मुद्दा आहे, दुसऱ्या संधीत पण तो जर गैरहजर राहिला तर त्याला अजून एक तिसरी संधी देण्यात यावी. तिसरी आणि शेवटची संधी, म्हणजे अशा तीन संध्या आहेत. आता बघा, डीव्ही झाले, फक्त समुपदेशन चालू आहे एकसष्ट संवर्ग साठ संवर्गासाठी समुपदेशनात तो गैरहजर असेल तर तिसरी संधी पण देण्यात यावी. मात्र तिसरी संधीला तो उपस्थित राहिला नाही तर त्याची निवड रद्द करण्यात यावी आणि डाकद्वारे म्हणजे पत्राद्वारे त्याला कळवण्यात यावं.
म्हणजे तीन संधी आणि नंतर डाकद्वारे त्याची उमेदवारी रद्द करण्यात यावी असं त्यांनी सांगितलंय. त्यानंतर त्याचा जे उमेदवार ज्यांची नियुक्ती रद्द केली आपण त्यांचं डॉक्युमेंटेशन करावं, परिपत्रक बनावं, काढावं, अभिलेख तयार करण्यासंदर्भात सांगितलं आहे. त्यानंतर या संदर्भात जर काही उमेदवारांची तक्रार असेल तर तक्रार निवारण कक्ष पण स्थापन करावा आणि त्या उमेदवारांच्या तक्रारीचे लेखी अथवा तोंडी निवारण करण्यात यावं असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तीनही सर्वात समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणे, आता बघा या कारणास्तव सुद्धा काही उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता नाहीये, अन्य विभागात आधीच नोकरीस असेल, नियुक्तीस नकार दिला असेल त्यांनी व इतर कारणामुळे नियुक्त्या देण्यात व न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवारांच्या जागेवर त्याच जात प्रवर्गात. आता हा मुद्दा लक्षात घ्या, तुम्हाला हा मुद्दा व्यवस्थित करून सांगतो की कुणाची निवड होणार आहे. फॉर एक्झाम्पल, ज्या उमेदवाराची निवड नाही झाली किंवा तो काही कारणास्तव गैरहजर असेल तर त्याच जात प्रवर्गातील त्या व आडवे समांतर आरक्षण विषयात समांतर आरक्षण विचारात घेऊन टी सी एस यांनी सादर केलेली सामायिक गुणवत्ता यादी व सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणानुक्रमे वरच्या स्थानावर असलेल्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात यावी. आता तुम्ही जर प्रतीक्षा यादीत असाल तर लक्षात घ्या, तुम्ही ज्या प्रवर्गातनं बिलॉंग करता, तुम्ही ज्या समांतर आरक्षणामधनं बिलॉंग करतात. उदाहरणार्थ एखादा उमेदवार आहे, महिला उमेदवार आहे, यस ओपन महिला उमेदवार आहे, त्यामध्ये तीन जागा आहेत आणि दोन आल्या आणि एकच जागा भरली गेली, दोन जागा रिकाम्या आहे. ह्या दोन जागा कोणाला मिळतील? ज्या महिला उमेदवाराला त्यांच्या खालोखाल जास्त मार्क असतील त्या महिलेलाच तिथे जागा मिळणार आहे. तिथे जरी वेटिंगला कदाचित महिला वेगळी असेल आणि कॅटेगरीमध्ये एखादी महिला वेटिंगला आहे जिचे मार्क तिच्यापेक्षा जास्त असेल तर गुणानुक्रमे सर्वसाधारण यादीप्रमाणे ज्या महिलेला जास्त मार्क असेल तिला संधी देण्यात येईल. अशाच प्रमाणे समांतर आरक्षणासाठी इतर घटकांना सुद्धा अशाच पद्धतीने निवड करण्यात येईल प्रतीक्षा यादीतून निवड यादीमध्ये. म्हणजेच माजी सैनिक असेल, अपंग अपंग असतील, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल किंवा अनाथ असेल किंवा खेळाडू असेल, सगळ्यांना अशाच प्रकारे तुम्हाला इथे निवड यादीतून प्रतीक्षा यादीत प्रतीक्षा यादीतून निवड यादीमध्ये तुमचं सिलेक्शन करण्यात येईल. त्यानंतर एका वर्षापर्यंत ही जी निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी आहे ही काय आहे, वैध राहणार आहे. आता हा एक महत्वाचा मुद्दा आहे, हा मुद्दा महत्वाचा आहे. तीनही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण करणे, अन्य विभागात आधीच नोकरीला लागणे किंवा नियुक्तीस नकार देणे किंवा काही कारणास्तव नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवारांची निवड रद्द करण्यात येत असल्याने लेखी आदेश संबंधित उमेदवारास पत्राद्वारे द्यावेत आणि पाठवण्यात आल्यापासून एका महिन्याच्या आत, आता असा उमेदवार जो आलाच नाही, त्याची नियुक्ती झालीच नाही, एका महिन्याच्या आत प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांस समुपदेशनाकरिता बोलवण्यात यावे. असं जर घडलं, आता ही पहिली फेरी आहे, अजून दुसरी फेरी होईल, त्याला पण तो गैरहजर आहे, तिसरी फेरी त्याला गैरहजर आहे, त्यानंतर त्याला पत्र पाठवून देईल, त्यानंतर पत्र पाठवण्यात येईल आणि त्यानंतर एका महिन्यात प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना बोलवण्यात येईल आणि त्याचं समुपदेशन करून त्यांना नियुक्ती देण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एका महिन्यात तुम्हाला नियुक्ती मिळेल किंवा तीन संधी त्या पहिल्याला दिली आणि चौथ्या वेळेस त्याला लेटर पाठवलं की त्याच्यानंतर मात्र एका महिन्यात तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. सो लक्ष ठेवून राहा. प्रतीक्षा याद्यातून निवड झालेल्या उमेदवारांची लिस्ट सुद्धा तुम्हाला त्या वेबसाईटला बघायला मिळेल. सो लक्ष ठेवून राहा, सगळ्याच ठिकाणी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये तुम्ही आहात त्या उमेदवारांनी नक्कीच लक्ष ठेवायला हवं. मग संबंधित नियुक्ती अधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध केलेल्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी करून पात्र उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कारवाई संबंधित नियुक्ती प्राधिकरणी यांनी करावी. अशा पद्धतीने तुम्हाला प्रतीक्षा यादीतून निवड यादीत घेण्यात येणार आहे. सो या संदर्भात वेळोवेळी अपडेट तुम्हाला मी देतच राहील. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि जाता जाता ignite academy आता रिसेंटली राज्यसेवा मराठी मीडियम, राज्यसेवा इंग्लिश मीडियम कंबाईनची अपकमिंग बॅच आहे, अपकमिंग ॲड आहे, त्या संदर्भातली बॅच असेल, पोलीस भरतीची बॅच आहे, त्यानंतर टी ई टी टेटच्या पण बॅचेस आपण चालू केलेल्या आहे. या सगळ्या बॅचेसची माहिती घेण्यासाठी खालच्या स्क्रोल लाईनवरती नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करा. पोलीस भरतीची पण बॅच तुम्हाला रेकॉर्डेड पण अवेलेबल आहे, लाईव्ह पण अवेलेबल आहे. हेच फॅकल्टी तुम्हाला दोन्ही ठिकाणी अवेलेबल असणार आहे आणि काही पुस्तकं सुद्धा इग्नाइटचे अवेलेबल असणार आहे. ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा किंवा ॲपवरून डायरेक्ट ऑर्डर करा. शंका असल्यास खालच्या नंबरला कॉल करा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर म्हणजेच ignite academy. धन्यवाद.